अकोल्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. तर जुना शहर परिसरात हजरत दिवान शहा दाता रहमतुल्ला अल्लाह यांच्या दोनशे ब्याऐंशीवा संदल शरीफ सव्वीस जून रोजी काढण्यात येणार आहेत. चला याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊया.
अकोल्यातील जुने शहर पुन्हा एकदा आपली सुफी परंपरा जिवंत करत एका भव्य आयोजनासाठी सज्ज झाले आहेत. पंचवीस जून रोजी मगरिबच्या नमाजानंतर हजरत दिवान शाह दाता रहमतुल्ला अल्लेह यांचा दोनशे ब्याऐंशीवा संदल शरीफ पूर्ण भक्तिभावाने काढण्यात येणार आहे. हा पवित्र संदल नवाबपुरा येथून सुरू होऊन पोला चौक आणि भांडपुरा मार्गे दर्ग्यापर्यंत पोहोचेल आहे. हा संदल खादिम गुलाम मोहसिन साहब यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात येणारा साठवा संदल असेल, जो त्यांच्या अनेक दशकांच्या अथक सेवेचे प्रतीक आहे. या प्रसंगी चादर, गुलाबजल, कव्वाल्या आणि अत्तराने दरवळणारा एक भव्य जुलूस निघेल, ज्या स्थानिक नागरिकांसह दूरदूरून आलेले जायरीन मोठ्या संख्येने सहभागी होतील. प्रशासनाने या आयोजनाची सुरक्षा आणि वाहतूक व्यवस्था सुनिश्चित करण्याकरिता ठोस उपाययोजना केल्या आहेत. हजरत दिवान शाह दाता रहमतुल्ला अल्लेह यांची दर्गा अकोल्याच्या सुफी इतिहासाचा एक महत्त्वाचा भाग आहे, जी शतकानुशतके शांतता आणि भाईचाऱ्याचा संदेश देत आहे. आयोजकांनी सर्वांना या पवित्र आयोजनात भाईचारा आणि शांततेने सहभागी होण्याची अपील केली आहे. यावेळी गुलाम अब्दुल्ला शेख अजीज, शकील अहमद, अब्दुल कादर, अब्दुल रहमान बाबा यांसारख्या मान्यवरांची प्रमुख उपस्थिती अपेक्षित आहे.
अस्सलामुअलैकुम रहमतुल्लाहि व बरकातहू. तमाम मुसलमान भाइयों को मालूम किया जाता है कि छब्बीस छः दो हज़ार पच्चीस बरोज़ जुमेरात को हज़रत दीवान शाह रहमतुल्लाह अलैह का संदल शरीफ निकाला जाएगा बाद नमाज मगरिब. सरकार दीवान शाह का संदल शरीफ दो सौ इक्यासीवा निकाला जाएगा और मेरे वालिद साहब गुलाम मोहसिन साहब के हाथों से ज़ेर खिदमत साठवां संदल शरीफ दीवान शाह दाता को चढ़ाया जाएगा. बाद नमाज मगरिब संदल शरीफ निकाला जाएगा. संदल शरीफ का रूट नवाबपुरा, पोला चौक, भानपुरा चौक से होता हुआ दरगाह शरीफ पे चढ़ा दिया जाएगा.
तर ही होती अकोल्यातील हजरत दिवान शहा दाता रहमतुल्ला अल्लाह यांच्या दोनशे ब्याऐंशीव्या संदल शरीफची संबंधित माहिती. हे आयोजन केवळ धार्मिक श्रद्धेचे प्रतीक नाही, तर शहरात जातीय सलोखा आणि भाईचारा वाढवतो. या महत्त्वपूर्ण आयोजनाशी संबंधित प्रत्येक बातमीवर आमची नजर असेल. तोपर्यंत पाहत रहा सिटी न्यूज.